शुभ सकाळ मित्रांनो. एक सुंदर चिंतन. दुधाला दुःख दिले की दही बनते, दह्याला दुखावले की ताक बनते, ताकाला त्रास दिला तर लोणी बनते आणि लोण्याला लोळवले तर तूप बनते. दुधापेक्षा दही महाग, दह्यापेक्षा ताक महाग, ताकापेक्षा लोणी महाग आणि लोण्यापेक्षा तूप महाग. परंतु या सर्वांचा रंग एकच, पांढरा शुभ्र. याचाच अर्थ पुन्हा पुन्हा संकटे आणि दुःख झेलूनही जो माणूस आपला रंग बदलत नाही अशा माणसाची समाजातील किंमत जास्त असते. दूध उपयोगी आहे पण एक दिवसात नासते. दुधाचे विरजन दही 2 दिवस टिकेल. दह्याच्या घुसळलेल्या ताकाचे 3 दिवस, ताकामधले लोणी आठवडाभर राहील, पण लोण्याचे कडवलेले तूप मात्र कधीही खराब होत नाही. आता बघा, आहे की नाही गंमत? एका दिवसातच नासणाऱ्या दुधात कधीही न नासणारे तूप लपले आहे. तसेच आपले मन अथांग आहे, त्यात सकारात्मक विचार घालून नीट मंथन करा, चिंतन करा, मनन करा आणि आपले जीवन तावून सुलाखून त्यातूनच बाहेर पडलेले तुम्ही म्हणजे कधीही न हरणारे एक सदाबहार व्यक्तिमत्व बना. मैत्रीचं नाव काय ठेवू? स्वप्न ठेवलं तर अपूर्ण राहील, मन ठेवलं तर कधीतरी तुटेल. मग विचार केला की श्वास ठेवू, म्हणजे मरेपर्यंत सोबत राहील. जगून झालेलं आयुष्य पुन्हा पुन्हा जगता येत नाही. काही चुकलं, काही राहिलं म्हणून कोणाकडे टाईम प्लीज मागता येत नाही. अश्रू कधीच उधारीवर मिळत नाहीत. कोणाच्या सहानुभूतीने सारी दुःखे कधीच कमी होत नाहीत. शब्दांनी झालेल्या जखमा उसण्या शब्दांनी कधीच बऱ्या होत नाहीत. मनाला खोलवर जखम झाल्याशिवाय अश्रूंचे बांध कधीच फुटत नाहीत. कितीही कमीपणा घेऊन जगायचे म्हटले तरी यातना कधीच कमी होत नाहीत. आपले कर्म आणि सोसलेले क्षण विसरायचे म्हटले तरी कधीच विसरता येणार नाहीत. नको वाटते हे जीवन म्हटले तरी मरणाचे दार कधीच उघडता येत नाही.
मृत्यूवर कुणालाच विजय मिळवता येत नाही. त्याचं कारण हेच की तो काटेकोरपणे वेळा सांभाळतो, वर्तमान काळ जपतो, मागच्या पुढच्या क्षणांचं तो काही देणं लागत नाही. जीव वाचावा म्हणून केलेल्या प्रार्थनांशी त्याचा संबंध नाही. जीवाभावाचा माणूस त्याने नेला म्हणून तुम्ही दिलेले शिव्याशाप आणि पुढच्याच क्षणी नातेवाईकांनी फोडलेल्या किंकाळ्या तो ऐकत नाही. दुःखाच्या रात्री कुणालाच झोप लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कुणीही झोपत नाही. यालाच जीवन म्हणतात. जर आपल्याला हे सुंदर विचार आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा.